मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या काळामध्ये भोंदू लोकांचं पीक आलं होतं. अगदी तीच अवस्था आपण ज्या पद्धतीने म्हणतो की इतिहासाची पुनरावृत्ती, अगदी त्याच पद्धतीचं भोंदू लोकांचं पीक सध्या भारतामध्ये आलेलं आहे आणि हे पीक आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा जोराने फोपावत आहे. आणि आमचा जो वारकरी संप्रदाय, लक्षात ठेवा, आमचा जो वारकरी संप्रदाय जो माऊली ज्ञानोबारायांना मानतो, नामदेव महाराजांना मानतो, संत एकनाथ महाराजांना मानतो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना मानतो, या साधू संतांना, वारकरी साधू संतांना मानणारा आमचा वारकरी संप्रदाय आणि एकविध भक्ती, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम किंवा विठ्ठला वाचून ब्रह्म जे बोलती वचन ते संती मानू नये. लक्षात ठेवा, म्हणजे एकविध देव, एक देव, वारकरी संप्रदायामध्ये एकच देव सांगितलेला आहे आणि तो विठ्ठल, आणि इतर जेवढे काही प्रतीक आहेत ते सगळे विठ्ठलामध्येच समाविष्ट आहेत. अशा पद्धतीची अभंग रचना वारकरी साधू संतांनी केलेली आहे. मित्रांनो, विषय खूप गंभीर आहे. या भोंदूगिरीने आपल्या हिंदू धर्माचं हिंदू धर्माचं एवढं एवढं मोठं नुकसान भोंदूगिरीने केलेलं आहे आणि त्यामुळेच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना शेकडो अभंग या भोंदूगिरीच्या विरोधामध्ये लिहावे लागले. मित्रांनो, अभंग अनेक आहेत. आता एवढे अभंग सांगत बसलो तर आपला मूळ विषय बाजूला राहील, त्यामुळे काही अभंग सांगतो. तुकाराम महाराज म्हणतात, मुखे बोले ब्रह्मज्ञान मनी धन अभिमान, ऐसियाची करी सेवा काय सुख होय जीवा. पोटासाठी संत झाले कलित बहुत, विरळा ऐसा कोणी तुका त्यासी लोटांगणी. दास ठेला पोट दंबदंबासाठी, पोटा एकासाठी तुका म्हणे झाले कष्टी. मित्रांनो, अध्यात्माची अवस्था नेमकी कशी झालेली आहे आणि ही अवस्था आज वारकरी संप्रदायामध्ये शिरली आहे. वारकरी संप्रदायातील सर्व महाराज मंडळींनी, कीर्तनकारांनी, प्रवचनकारांनी, मृदंगाचार्यांनी, गायनाचार्यांनी याचा विचार करणं गरजेचं आहे, याचं चिंतन करणं गरजेचं आहे. तुकाराम महाराजांचं हे चरण, अभंगाचं हे चरण खूप महत्त्वाचं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, घरोघरी अवघे झाले ब्रह्मज्ञान, परी मेळवण बहुमाजी, निरे कोणापासी होय एक रज, तरी द्यारे मज दुर्बळासी. लक्षात ठेवा, एवढं अध्यात्म फोपावलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात की घरोघरी ब्रह्मज्ञान झालेलं आहे. तुम्हाला आज जर आपण महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जर पाहिलं, आपण महाराष्ट्रापुरता जरी विचार केला, प्रत्येक घरामध्ये तुम्हाला अध्यात्म दिसेल. लक्षात ठेवा, प्रत्येक घरामध्ये अध्यात्म पोहोचलेलं आहे. प्रत्येक घरामध्ये हे अध्यात्माचं ज्ञान पोहोचलेलं आहे, ब्रह्मज्ञान पोहोचलेलं आहे. तरी सुद्धा तुकाराम महाराज म्हणतात, निरे कोणापासी होय एक रज, एक कण त्या अध्यात्माचा, त्या ज्ञानाचा एक कण कोणापाशी आहे का, जो निखा आहे, जो शुद्ध आहे.
परंतु असं शुद्ध ज्ञान, शुद्ध अध्यात्म कुठंही पाहायला भेटत नाही. हे तुकाराम महाराजांच्या काळात होतं, ते आजही आहे. एका अभंगामध्ये अत्यंत सुंदर पद्धतीने, सोप्या पद्धतीने, जे सगळ्यांना समजन अशा शब्दामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, घरोघरी झाल्या ज्ञानाची या गोष्टी, सत्यासवे गाठी न पडावी. लक्षात ठेवा, इतक्या ज्ञानाच्या गोष्टी झालेल्या आहेत. आज उदाहरण द्यायचं म्हटलं तर आमच्या बीड जिल्ह्यामध्ये प्रदीप मिश्राची कथा सुरू आहे. प्रदीप मिश्राचं ज्ञान म्हणजे, त्याची कथा म्हणजे, त्याचं तत्वज्ञान म्हणजे, त्याचं विचार म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या पूर्णपणे विरोधामध्ये. आता त्याच्या कथेला कमीत कमी लाख दोन लाख भाविक भक्त येत आहेत. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, घरोघरी झाल्या ज्ञानाची या गोष्टी सत्यासवे गाठी न पडावी. घरोघरी जर तुम्ही जर गेलात तर तुम्हाला या ज्ञानाच्या गोष्टी, प्रदीप मिश्राच्या गोष्टी सांगणारे लोक भेटतील, त्याची वाहवा करणारे भेटतील, त्याची कथा फेसबुकवर शेअर करणारे अनेक जण भेटतील, अनेक डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, वकील, अगदी अनेक अधिकारी सुद्धा तुम्हाला दिसतील. परंतु सत्यासवे गाठी न पडावी. तुकाराम महाराज म्हणतात, ह्या लोकांना सत्य कळालेलं नाही, या लोकांची आणि सत्याची गाठ पडलेली नाही. तोवरी तोवरी सांगती संताची या गोष्टी. तुम्ही ज्या सांगतात की हे असं म्हटले, हे संत आहेत, हे महाराज आहेत, हे कीर्तनकार आहेत, हे वगैरे आहेत, हे फलाने आहेत, हे बस्ताने आहेत, हे अध्यात्म, हे ज्ञान आहे, तुमचं हे ज्ञान या वरवरच्या गोष्टी तोपर्यंतच आहेत जोपर्यंत तुकोबाराय तिथं शिरले नाही, तुकोबारायांनी त्यावर भाष्य केलं नाही. तुकोबारायांचं मत हे अत्यंत परखड मत आहे. तुकोबारायांचं ज्ञान हे अत्यंत परखड आहे. मुखे सांगे ब्रह्मज्ञान, जनलोकाची कापितो मान, ज्ञान सांगतो जनासी, नाही अनुभव आपणासी, कथा करीतो देवाची, अंतरी आशा बहुलोभाची, तुका म्हणे तोची वेडा, त्याचे हानुनी थोबाड फोडा. लक्षात ठेवा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज मुखे बोले ब्रह्मज्ञान, मनी धनाभिमान, ब्रह्मज्ञानाची भरोवरी, पुढील सांगे आपण न करी, थुतू त्याच्या तोंडावरी, व्यर्थ सिनवी वैखरी. तुकाराम महाराजांनी असे अनेक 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 अभंग सांगितलेले आहेत, इतके अभंग सांगितलेले आहेत. लक्षात ठेवा, गाथेचं जर तुम्ही व्यवस्थित आकलन जर केलं, गाथा जर तुम्ही व्यवस्थित जर वाचली तर तुमच्या लक्षामध्ये येईल की जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी इतका इतका महत्त्वपूर्ण साठा सांगितलेला आहे, परंतु तुकोबारायांचे हे अभंग, हे ज्ञान, हा साठा कोणीही लोकांना सांगत नाही. अगदी अनेक अभंग आहेत. टिळा टोपी घालून माळा म्हणते आम्ही साधू, दया धर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू, कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. सदा सर्व काळ अंतरी कुटील, तेने गळामाळ घालू नये. ज्यासी नाही धर्म दया क्षमा शांती, तेने अंगी विभूती लावू नये. ज्याचे मन नाही लागले हातासी, तेने प्रपंचाशी टाकू नये. तुका म्हणे ज्यासी नाही हरिभक्ती, तेने भगवे हाती धरू नये. बक ध्यान धरी सोंग करुनी मासे मारी, ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुनी म्हणती साधू. अंगा लावून राख डोळे झाकुनी करती पाप, दावुनी वैराग्याच्या काळा भोगी विषयांचा सोहळा. तुका म्हणे सांगो किती जळो तयांची महंती. सावित्रीचे विटंबन रांडपण करीत असे, काय जाळावे ते नाव अवघे वाव असे ते. कुबेर नाव मुळी वाहे कैसी पाहे फजिती, तुका म्हणे ठुणगुण देके उगी मूर्ख फुंदता. भोंदावया मीस घेऊनी संतांचे, करी कुटुंबाचे दास्य सदा. मनुष्याचे परी बोली रावा करी, रंजनी नरनारी जगामध्ये. तिमियाचा बैल करी शिकविले, चित्रीचे बाहुले सांग गोष्टी सांगे. तुका म्हणे देवा जळो हे महंती, लाज नाही चित्ती निसुगाते. अनेक अभंग आहेत, अनेक उदाहरणं आहेत, अनेक प्रमाण आहेत. आणि आज आमच्या वारकरी संप्रदायाला, कीर्तनकारांना सर्वांना विनंती आहे, तुकोबारायांची गाथा नीट समजून घ्या, तुकोबारायांचं ज्ञान नीट समजून घ्या. आपण लोकांना नेमकं काय करायला लागलो आहोत? लोकांची या कर्मकांडातून, अंधश्रद्धेतून, पैशा पाण्यातून सुटका करण्यासाठी तुकोबारायांनी अभंग रचना केलेली आहे. अगदी जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, माळ घालू नये गळा, बुका लावू नये भाळा, तटावृषभासी दाना, तृण मागू नये जाना, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. हा अभंग सगळ्यांना माहीत आहे. एवढंच नाही, जे कथा करतात, नाम घेतात, कथा करतात आणि एका एका कथाचे जर लाखो रुपये घेऊन तुम्ही देऊन जर तुम्ही प्रदीप मिश्रासारख्यांना या महाराष्ट्रामध्ये बोलवत असाल आणि एक लोटा जल सब समस्या का हल, आणि तो प्रदीप मिश्रा जाहीर कथेमध्ये सांगतो की बेलाचे पानं त्या मधामध्ये टाका, तुम्हाला अभ्यास करण्याची गरज नाही, त्या बेलाचे पानं वाहा आणि तुमचा मुलगा डिस्टिंक्शनमध्ये पास होईल. म्हणजे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी जो सिद्धांत सांगितलेला आहे, नवसे सायासे प-, कन्यापुत्र होती, सायासाने नवसाने किंवा अभ्यास न करता अशा गोष्टी साध्य होत नाहीत. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे अभ्यास करायला तुकोबारायांनी सांगितलेला आहे. नवसाने सायासाने काही सुद्धा जीवनामध्ये प्राप्त होत नाही. हा जो सिद्धांत तुकाराम महाराजांनी मांडलेला आहे याच्या विरुद्ध आचरण प्रदीप मिश्राचं आहे. याच वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर, विचारपीठावर अगदी तो कोण गोविंदगिरी येतो, तो वरवर असं दाखवतो की माझं छत्रपती शिवाजी महाराजावर प्रचंड प्रेम आहे. त्याने छत्रपती शिवाजी महाराजावर हिंदीमधून आणि मराठीमधून कथा लिहिलेली आहे, कथा बसवलेली आहे. ज्या पद्धतीने भागवत कथा आहे, रामायण आहे, अगदी तशी कथा बनवलेली आहे.
आणि त्या कथेद्वारे तो शिवचरित्र सांगत आहे. शिवचरित्र जर सांगत असता तर अत्यंत स्वागतार्ह होतं, अत्यंत आनंद असता, मी सुद्धा त्याचं स्वागत केलं असतं. आणि खास करून तो शिवभारत सांगत आहे. शिवभारत म्हणजे एकदम अस्सल ग्रंथ आहे, संदर्भ ग्रंथ आहे, जो कवी परमानंदाने लिहिलेला आहे. म्हणजे शिवरायांच्या इतिहासाचं ते एक अस्सल साधन आहे, त्याचं सुद्धा स्वागत आहे, welcome आहे. पण त्या लक्षात ठेवा, त्या शिवभारतमध्ये जो शिवभारत ग्रंथ कवी परमानंदाने लिहिलेला आहे त्या शिवभारतमध्ये सुद्धा रामदास स्वामींचा कुठेही उल्लेख नाही. समकालीन साधनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामींच्या भेटीचा उल्लेख नाही, गुरु असण्याचा तर संबंधच नाही. असं असताना त्या कथेमध्ये विनाकारण तो रामदास स्वामींचं उदात्तीकरण करत आहे, रामदास स्वामींना गुरु म्हणून सांगत आहे. म्हणजे एकीकडे फक्त शिवचरित्राचा वापर रामदास स्वामींचं उदात्तीकरण करण्यासाठी, आपला हेतू साध्य करण्यासाठी आणि येथील बहुजनांच्या डोक्यामध्ये परत तेच तेच बिंबवण्यासाठी करत आहे. म्हणजे यांचा उद्देश साफ नाही, लक्षात ठेवा. प्रशांत कोरटकर याचे जरी तुम्ही प्रोफाईल पाहिली तर प्रशांत कोरटकर सुद्धा तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा करताना दिसेल, नमस्कार करताना दिसेल, वंदन करताना दिसेल, अगदी शिवजयंती साजरी करताना दिसेल, शिवाजी महाराजावर व्याख्यान करताना दिसेल. जसा हा गोविंदगिरी करत आहे, परंतु पोटामध्ये काय आहे? ज्यावेळेस इंद्रजित सावंत यांना फोन केला त्यावेळेस पोटातलं विष बाहेर आलं. अशी अवस्था आता गोविंदगिरीची आहे का, हा संशय निर्माण व्हायला पूर्णपणे वाव आहे. गोविंदगिरींना या व्हिडिओच्या माध्यमातून चॅलेंज आहे, कोणाकडे त्यांचा नंबर असेल तर मला द्या. आम्ही गप्प बसणार नाहीत, लक्षात ठेवा. आम्ही शिवरायांची बदनामी कदापिही सहन करणार नाहीत आणि यासाठी आमचा लढा आहे. आम्हाला त्या गोविंदगिरीशी काही देणं घेणं नाही, त्यांचा आणि आमचा काही बांधाला बांध नाही. एक जणाने मला आज कॉमेंट केली की तुम्ही त्याला अरे तुरे कसं काय बोलता, त्यो वयाने किती मोठा आहे काय नो बायनो. अरे बाबा, त्याने शिवरायांची बदनामी थांबवावी. एकदा शिवरायांची बदनामी केल्यामुळे, रामदास स्वामींसोबत संबंध जोडल्यामुळे एकदा शिवरायांची जाहीर माफी मागावी. आम्ही नंतर मग त्या गोविंदगिरींचा अत्यंत आदराने उल्लेख करू. उलट आम्ही त्यांना नंतर साष्टांग दंडवत करू अगोदर. परंतु आमचा लढा हा स्वतःसाठी नाही, लक्षात घ्या. आमचा लढा हा शिवरायांसाठी आहे, शिवरायांच्या अस्मितेसाठी आहे. शिवरायांची बदनामी करणारे हे जे कोण कोरटकर आहेत, छिंदम आहेत, राज्यपाल कोश्यारी आहे, गोविंदगिरी आहे, असे अनेक जण आहेत. तुम्हाला सांगावं एवढी मोठी यादी आहे. बाब्या पुरंदरी आहे, असे अनेक लोकांची यादी आहे. यांच्या विरोधामध्ये आमचा लढा आहे आणि ही लढाई लढणं जर तुम्हाला चूक वाटत असेल तर तुम्ही खुशालपणे त्या गोविंदगिरीच्या गटामध्ये सामील व्हा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.